नमस्कार मंडळी, आज परत मी चाललोय त्या माऊलीला भेटायला जी पाय घसरून पडली आणि तिच्या मणक्याला जबर इजा झाली आणि गेली सात वर्ष तेव्हापासून ती एका जागेवर खिळून आहे. चार पाच दिवसापूर्वी मी त्यांचा व्हिडिओ टाकला होता, तो पाहून अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि अनेकांच्या मनात तिच्याविषयी प्रश्न निर्माण झाले. ती आज कशी आहे, ती उठते का, ती जेवते कशी, आणि या सगळ्यांचे प्रश्न घेऊन चाललोय मी तिच्या घरी. तुम्ही शेवटपर्यंत सोबत राहा मित्रांनो. आणि जर मित्रांनो तुम्हाला तिच्या मदतीला उभं राहायचं असेल तर तुमचा एक शेअर, एक स्कॅनर तिला नवीन जीवन देऊ शकतो. आपण म्हणतो आयुष्य खूप कठीण आहे, पण बघा ही लेकरं, ही आई सात वर्षापासून अंथरुणावर असूनही लढते आणि तिची मुलं अजूनही प्रेमाने तिची सेवा करतायत. मित्रांनो, आपल्याकडे सगळं आहे, पण खरंच आपण त्याची कदर करतो का? ही माऊली रोज वेदनेशी लढते आणि जर एक हात पुढे आला तर ती पुन्हा चालू लागेल, लेकरांना मिठी मारेल आणि त्या घरात पुन्हा हसू उमटेल.